बैठका मुंबईत सुरू आहेत महाविकास आघाडीच्या सांगली जिल्ह्यात महाविकास आघाडीत काही आलबेल नाही सतत नाही अजून बघा सुप्रीम कोर्टात काही निर्णय अजून पेंडिंग आहेत विषय पेंडिंग आहेत आणि मला वाटत नाही पुढील अजून चार पाच महिने तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील परंतु निश्चित स्वरूपात कार्यकर्त्यांना बळ देण्याकरता स्थानिक स्वराज्य संस्था मग ते पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपंचायत महानगरपालिकेच्या निवडणुका असू या सगळ्या महत्त्वाच्या असतात आता महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सहा प्रमुख पक्ष आणि इतर अनेक प्रश्न कार्यरत आहेत आणि म्हणून कार्यकर्त्यांसाठी ह्या निवडणुकामध्ये नेमकं महाविकास आघाडी म्हणून जायचं असेल तर याबाबतीतसुद्धा त्या त्या जिल्ह्यातील त्या त्या ता ता तालुक्यातील त्या त्या ता ता विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्या लोकांच्या नेत्यांच्या भावना समजून घेऊन त्या त्या पक्षातील म्हणजे महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष असेल तिथलं नेतृत्व येणाऱ्या काळात आघाडी म्हणून लढायचं का स्वतंत्र लढायचं बाबतीत येणाऱ्या काळात निर्णय घेतला जाईल <स्टारेणे> प्रदेशाध्यक्ष पदावर तुमचं नाव सतत चर्चेत आहे नेमकं काय सुरू आहे कुळात म्हणजे हे जे निर्णय असतात कुठल्याही पक्षाचे राज्य पातळीचे निर्णय हे पक्षाचे पक्षसृष्टी घेत असतात आणि काँग्रेस पक्ष च्या महाराष्ट्र एक महत्त्वाचं राज्य आहे काँग्रेस पक्षासाठी देशातलं एक महत्त्वाचं राज्य आहे काँग्रेस पक्षाने नेहमीच महाराष्ट्राला भरभरून साथ दिली आणि महाराष्ट्राने काँग्रेस पक्षाला नेहमीच भरभरून साथ दिली आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रासारख्या महत्त्वाच्या राज्याचा जो काही निर्णय असेल तो दिल्लीतील आणि महाराष्ट्राचे आमचे काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेतेगण घेतील त्याच्याबद्दल आपल्याला संधी दिल्यास आपण इच्छुक आहात का नाही मुळात कसं आहे की अजूनही महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष आदरणीय नाना पटोले साहेब आहेत आणि मुळात त्यांच्या बाबतीत काय निर्णय होणार आहे का जाणार होणं ह्याची मला काही कल्पना नाही आणि मुळात मा एखादी व्यक्ती एखाद्या पदावर असताना त्या पदा बा पदाबाबतीत बोलणं मला फार काही उचित वाटत नाही आणि मी सांगितलं की महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर जे काही घडलं त्याच्यावर काँग्रेस पक्ष असेल किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब गट असेल या सगळ्या एक आत्मपरीक्षणाची गरज आहे त्याचे अनेक तर्कवितर्क आहेत जनतेत आवाज उठवला जातो आहे अनेक गोष्टींवर चर्चा केली जाते परंतु मला वाटतं जेव्हा हा पदाचा विषय या बाबतीत एकदा त्या व्यक्तीने जर राजीनामा दिला असेल तर त्या बाबतीत पक्षस्रेष्ठी निर्णय घेईल पण ती व्यक्ती नाना पटोले साहेब हे त्यांच्याकडे आज पद आहे म्हणून ते पद असताना त्याच्या बाबतीत मी बोलणं हे योग्य नाही पक्षस्रेष्ठी बाबतीत त्या बाबतीत निर्णय घेतील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक